जलतारा योजनेच्या उत्कृष्ट कार्याबद्दल पांगरी ग्रामपंचायतीचा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते सन्मान. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते आज पांगरी ग्रामपंचायतीचा जलतारा योजनेअंतर्गत उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मान शेतकरी मंगल कार्यालय, गोंदवले बुद्रुक येथे करण्यात आला. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा प्रकल्प प्रभावीपणे राबवून पांगरी ग्रामपंचायतीने विभागामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेतात जलसंधारणासाठी शोष खड्ड्यांची मोहीम हाती घेऊन अल्पावधीतच पूर्ण करण्यात आली आहे. सदर प्रकल्पाचा शुभारंभ दिनांक 15 ऑगस्ट रोजी गटविकास अधिकारी श्री प्रदीपजी शेंडगे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. सरपंच सौ सावित्रा अजित दडस, ग्रामपंचायत अधिकारी श्री सतीश भोसले, ग्राम रोजगार सहाय्यक राघू लोंढे, कर्मचारी कैलास जाधव आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकजुटीने कार्य करत गाव जलतारायुक्त करण्यासाठी परिश्रम घेतले. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय यशनी नागराजन मॅडम, प्रकल्प संचालक माननीय विश्वासजी सेद, नरेगा विभागाचे गटविकास अधिकारी श्री महेंद्र सपाटे, मान पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीपजी शेंडगे, सहाय्यक गटविकास अधिकारी डॉक्टर खाडे आदी मान्यवरांनी पांगरी ग्रामपंचायतीचे कौतुक केले. पुरस्कार स्वीकारताना ग्रामपंचायत सदस्य कल्याणी दडस, पूनम गायकवाड तसेच ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते. DSP news live, Pune जिल्हा प्रतिनिधी सुधीर यादव.